या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
घमेंड असेल पाणी योजना चालवायला घ्या, आमदार अरुण लाड यांचे शासनाला आव्हान. तुम्हाला एवढी घमंड असेल तर राज्यातील सगळ्या पाणी उपसा सिंचन योजना शासनाने चालवायला घ्याव्यात, मग तुम्हाला हवा तो निर्णय लादा, तेव्हा समजेल या संस्था चालवताना किती तारेवरील कसरत करावी लागते ते, असा घणाघात आमदार अरुण लाड यांनी कोल्हापूर येथे केला. पंचगंगा नदीच्या पुलावर सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातून हजारो शेतकऱ्यांचा मोर्चा आणि रास्ता रोको आंदोलनात ते बोलत होते. या आंदोलनाला ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर भारत पाटणकर, आमदार सतेज पाटील, माजी आमदार संजय घाटगे, राजाराम बापू कारखान्याचे अध्यक्ष प्रतीक पाटील, माजी खासदार राजू शेट्टी हे प्रमुख उपस्थित होते. आमदार लाड म्हणाले, येणाऱ्या 6 तारखेला जर सकारात्मक निर्णय घेतला नाही तर याहून मोठ्या प्रमाणात रस्ता रोको केला जाईल. शेतकऱ्याला विश्वासात न घेता हा अन्याय केला आहे. हे आंदोलन थांबवण्याचा प्रयत्न केला होता, पण तो त्यांचा फसला. क्रांती अग्रणी डॉक्टर GD बापू लाड आयुष्यभर शेतकऱ्यांना उत्पादन खर्चाच्या आधारे दर देण्यासाठी आग्रही राहिले. कृषी पंपांना मीटर पद्धतीने पाणी देणे हे आवश्यक आहे. शेतीचा कसलाही गंध नसलेले सरकार असे निर्णय घेत आहे. प्राध्यापक ND Patil यांच्या नेतृत्वाखाली यापूर्वी विजेसाठी आंदोलन केले, आता पाण्यासाठी आंदोलन करण्याची वेळ आली आहे. जल आयोग आणि वीज आयोग हे डोकं नसल्यासारखे काम करत आहे, अशी टीकाही त्यांनी केली. यावेळी आमदार सतेज पाटील म्हणाले, गेली 2 वर्षापासून हा विषय फक्त चघळला जातोय, म्हणजे यावर शासनाला निर्णय घ्यायचा नसल्याचे दिसते आहे. शासनाच्या योजनांना वेगळी सवलत आणि शेतकऱ्यांना उभा केलेल्या संस्थेला वेगळी भूमिका असा सवता सुभा मान्य नाही. शेतकऱ्यांची ही ताकद बघून प्रशासनाने बैठक घेतली आहे. वॉटर मीटर हे कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरसाठी घेतलेला निर्णय दिसतोय, जसा शक्तीपीठासाठी घेतला तसा, असा आरोप त्यांनी केला. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले, जमीन आमची, पाणी आमचं, एवढंच काय तर जिथं धरण बांधलं ती जागाही आमच्या शेतकऱ्यांची, तरीही त्यांना अन्यायकारक अटी. ज्या पाण्याचा त्रास महापुरावेळी होतो त्याच पाण्याची जबाबदारी शेतीला पाणी देताना जसा घेतात तशी तेव्हा का घेत नाही? श्रमिक मुक्तीदलाचे डॉक्टर भारत पाटणकर म्हणाले, हल्ली आंदोलने दिखाव्यासाठी होतात, पण हे आंदोलन भूमातेची सेवा करणाऱ्यांचे असल्याने कोणताही दिखावा नाही. 6 तारखेला होणाऱ्या मीटिंगमध्ये निर्णय होईल, त्यावर त्यांचा निर्णय जर सकारात्मक झाला नाही तर हायवे अजून मोठ्या संख्येने अडवला जाईल.
ते पैसा तुम्ही आमचा घालवला, देशाचा घालवला आणि तुम्ही घालवला आणि आज त्यांचं दंड घेतलं जातंय, ते आम्हाला ते मान्य आहे. पण आम्हाला का आशा नाही. आणि तुम्हाला वाटतंय ना आमच्या योजना सुद्धा तुम्ही चालवा घ्या. तुम्ही ज्याला उपसा जसे घेतलं 23 तसे आमच्याही चालवून घ्या. आम्ही एक पैसा बँकेचं देणं नाही, विजेचं देणं नाही, तुमच्या पाणीपट्टी देणं नाही. असा असताना सुद्धा आमच्या संस्था आम्ही तुम्हाला फुकट देतो, आहे त्या देतो, एक पैसा आम्हाला देऊ नका, पण तुम्ही चालवा. आम्ही चालवू शकत नाही, तुम्ही चालवा ना. तुम्हाला घमेंड आहे ना, तुम्ही चालवा. कसे मग 50% 20% दंड आकारा, 50% पण चालवून दाखवा मला. ते शासन चालवू शकत नाही, चालवा असं आपण म्हणतोय का तो आम्ही चालवू शकत नाही, इतका मोठा दंड आम्ही चालवू शकत नाही, पण तुम्ही चालवून दाखवा मला. तुम्ही पाणी मोजून मापून द्या म्हणताय, कोणी माजून द्या, तुम्ही घ्या आणि तुम्ही म्हणजे नाही दिलं दसपट दंड द्या, अशा पण तुम्ही चालवून दाखवा. तुमच्या उपसा आहे 23 आहे, त्यासाठी कुठे ना कुठे बसवा ना. तुमचं तुम्ही दोघं मोकळं सोडले, त्यासाठी एका बसवा, पाणी मोजून घ्या, मीटर पद्धतीने घ्या आणि तुम्ही नाही दिलं तर 10 पद्धतीनं म्हणजे दंड लावा त्यांना. कसं चालतंय ते बघा. तुम्ही चालवू शकत नाही, मग आम्हाला का दंड हा, तुम्ही आमच्याच का हल्ला तुमचा. त्याचे हे सगळं आकलनीय आहे आणि ह्या नेत्यांना काही समजत नाही. ऑफिसमध्ये बसतात, नेत्यांचा अभ्यास नाही, म्हणजे IAS अधिकाऱ्यांचा अभ्यास नाही, बसायचं आपल्या कायदे लागायचे एवढंच थांबलंय त्यांना माहिती आहे. पण अशा पद्धतीने आपली शेती पिकवू शकत नाही. आज शेती तेवढी तुमच्या हातात आहे, कुठलाही नसताना आज शेती तुमच्या हातात आहे. सोयाबीनचं 3 वर्ष पाठीमागे.